नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय बोलभिडूचा विशेष भाग 5 पॉइंट्समध्ये लोकसभा. बोलभिडूच्या या विशेष भागामधून आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, इथली राजकीय आणि सामाजिक समीकरणं, सध्याचं राजकारण अशा महत्त्वाच्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तर आजचा आपला मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ. खरं तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा गड राहिलेला आहे, पण अलीकडच्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेसचं इथलं वर्चस्व कमी कमी होत गेलंय. अगदी मागच्या 6 निवडणुकांचा विचार केला तर इथं भाजपने होल्ड मिळवलेला दिसतो. 2009ची लोकसभेची निवडणूक आणि 2018ची लोकसभेची पोटनिवडणूक वगळता 1999 पासून इथं भाजपची सत्ता आहे. यावर्षी इथं भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना 24च्या लोकसभेला रंगण्याची शक्यता आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून सावध चाली इथं खेळल्या जात आहेत. त्यामुळे यावर्षी भाजप आपला भंडारा गोंदियाचा गड कायम राखणार की काँग्रेस पुन्हा सत्तेवर येणार, त्यासाठी नेमकी राजकीय समीकरणं काय असू शकतात पाहूयात 5 पॉइंट्समधून. आता यातला आपला पहिला पॉइंट आहे तो भंडारा गोंदिया लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली जातीय समीकरणं. भंडारा गोंदिया हा विदर्भातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड अशा 3 राज्यांच्या सीमेवरती हा मतदारसंघ वसलेला आहे. या मतदारसंघात भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील प्रत्येकी 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यातील तुमसर, भंडारा आणि साकोली हे 3 विधानसभा मतदारसंघ भंडारा जिल्ह्यात येतात, तर अर्जुनी मोरगाव, गोंदिया आणि तिरोडा या 3 मतदारसंघांचा समावेश हा गोंदिया जिल्ह्यात होतो. भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे वनसंपत्ती आणि खनिज संपत्तीने नटलेले जिल्हे आहेत. तुमसर, तिरोडा परिसरात मॅंगनीजच्या खाणी आहेत. महाराष्ट्रात पितळ धातूच्या भांड्यांचं सगळ्यात जास्त उत्पादन हे याच भागात होतं. एकेकाळी या परिसरात खाणीतील कच्च्या मालावर प्रक्रिया करणारे अनेक कारखाने होते, पण आता ते अगदी बोटावर मोजता येतील इतकेच उरलेत. वैनगंगा ही या मतदारसंघातनं वाहणारी प्रमुख नदी आहे, जी उन्हाळ्यातही कोरडी पडत नाही. याशिवाय एकट्या भंडारा जिल्ह्यात जवळपास 3500 लहान लहान तलाव आहेत, त्यामुळे या जिल्ह्याला तलावांचा जिल्हा असंही म्हटलं जातं. याशिवाय बावनथडी, चूलबंद, कन्हान, गोसेखुर्द, कवलेवडा ही धरणं सुद्धा इथे आहेत. मुबलक पाणी असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावर तांदळाचं उत्पादन घेतलं जातं. इथला चिन्नोर, दुभराज, काळी कमोद हा सुवासिक जातीचा तांदूळ अगदी महाराष्ट्रभरात प्रसिद्ध आहे. तांदूळ हे इथलं मुख्य पीक असलं तरी इथं गहू आणि हरभऱ्याचं उत्पादनही घेतलं जातं. आता हे होतं भौगोलिक रचनेबाबत, पण आता इथली जातीय समीकरणं सुद्धा आपण विचारात घ्यायला हवी. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं कुणबी आणि पोवार समाजाचं वर्चस्व आहे. त्या पाठोपाठच तेली आणि अनुसूचित जाती यांचा सुद्धा नंबर लागतो. तुमसर आणि भंडारा विधानसभा मतदारसंघात कुणबी आणि तेली समाजाचा प्रभाव आहे, तर गोंदिया तिरोडा परिसरात पोवार समाजाची लोकसंख्या ही अधिक प्रमाणात आहे. अनुसूचित जाती आणि मुस्लिम समुदाय या मतदारसंघात विखुरलेल्या अवस्थेत आहे.
इथलं राजकारण प्रामुख्याने जातीच्या आधारावरतीच खेळलं जातं असं तिथले जाणकार सांगतात. दरवर्षी कुणबी विरुद्ध कुणबी किंवा कुणबी विरुद्ध तेली असा सामना बघायला मिळतो. अनुसूचित जातीचा उमेदवार इथं चालत नाही असं इथल्या राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. इथं 1954च्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला होता. यामागे सुद्धा हेच कारण असल्याचं सांगितलं जातं. भंडारा गोंदिया लोकसभेची एकूण सामाजिक आकडेवारी सांगायची झाली तर इथं कुणबींचं प्रमाण 23% आहे, अनुसूचित जातींचं प्रमाण 15.7%, अनुसूचित जमाती 9.8% तर बौद्ध समाज 11.18% इतका आहे. मुस्लिम समुदायाची लोकसंख्या इथं 2.6% इतकी आहे. आता दुसऱ्या पॉइंटमध्ये आपण पाहणार आहोत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा सगळा इतिहास. तर 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा अस्तित्वात आला. तत्पूर्वी हा मतदारसंघ फक्त भंडारा लोकसभा मतदारसंघ म्हणूनच ओळखला जायचा. 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार यामध्ये गोंदिया जिल्ह्यातल्या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला. तसा हा मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1954, 1977 आणि 1989ची निवडणूक वगळली तर 1999 पर्यंत इथं काँग्रेसची निर्विवाद सत्ता राहिली आहे. 1999च्या निवडणुकीनंतर या मतदारसंघावरचा होल्ड तसा भाजपकडे शिफ्ट झालाय. या मतदारसंघाची खासियत म्हणजे काँग्रेसचे केशवराव पारधी आणि प्रफुल्ल पटेल यांचा अपवाद वगळता इतर कोणत्याही उमेदवाराला इथनं सलग दुसऱ्यांदा निवडणूक जिंकता आलेली नाहीये. इथल्या मतदारांनी प्रत्येक वेळी वेगळ्या उमेदवारावरती विश्वास दाखवलेला पाहायला मिळतो. 1980 आणि 84च्या निवडणुकीत काँग्रेसचे केशवराव पारधी यांना सलग दोनदा खासदार होण्याचा मान मिळाला. तर 1991, 96 आणि 98 मध्ये सलग 3 वेळा काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल हे विजयी झाले होते. 1999 नंतर इथं भाजपने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. 1999च्या निवडणुकीत चुन्नीलाल ठाकूर तर 2004 मध्ये शिशुपाल पटले हे भाजपकडनं विजयी झाले होते. 2008 मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर 2009च्या निवडणुकीत प्रफुल्ल पटेल हे विजयी झाले. 2014 मध्ये नाना पटोलेंनी भाजपकडून ही जागा जिंकून आणली. पण पुढे भाजपच्या नेतृत्वाशी वाद झाल्यानंतर नाना पटोलेंनी 2017 मध्ये आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या मधुकर कुकडे यांनी इथं बाजी मारली. त्यांनी भाजपच्या हेमंत पटलेंचा पराभव केला. पण 2019 मध्ये भाजपने हा मतदारसंघ पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. भाजपने भंडारा जिल्ह्याचे तत्कालीन शहराध्यक्ष सुनील मेंढे यांना इथनं तिकीट दिलं होतं आणि त्यांनी ही भंडारा गोंदियाची जागा आपल्याकडे खेचून घेतली. आता आपल्या तिसऱ्या पॉइंटमध्ये आपण पाहणार आहोत गतटर्मची झालेली इलेक्शन आणि राजकारण. 2014 मध्ये भाजपचे नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये अगदी थेट लढत झाली होती. तेव्हा प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे स्टँडिंग खासदार होते.
तर नाना पटोलेंनी साकोली विधानसभेतनं सलग 2 वेळा ते आमदार म्हणून निवडून आले होते. 2014ची मोदी लाट आणि कुणबी समाजाचा असलेला पाठिंबा हा नाना पटोलेंच्या पथ्यावरती पडला. त्यांनी मातब्बर मानल्या जाणाऱ्या प्रफुल्ल पटेलांचा तब्बल 1,49,236 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत नाना पटोलेंना एकूण 6,05,686 मतं मिळालेली, तर प्रफुल्ल पटेलांना 4,56,450 मतांवर समाधान मानावं लागलं होतं. नाना पटोलेंनी इतका मोठा विजय संपादित केला असला तरी पुढच्या काहीच वर्षात त्यांचे भाजपच्या नेतृत्वाशी मतभेद झाले. त्यामुळे त्यांनी 2017 मध्ये आपल्या खासदारकीचाच राजीनामा दिला आणि 11 जानेवारी 2018 मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पार पडलेल्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर कुकडे यांनी भाजपच्या हेमंत पटलेंचा 48,097 मतांनी पराभव केला. या पोटनिवडणुकीत मधुकर कुकडे यांना 4,42,213 तर भाजपचे हेमंत पटले यांना 3,94,116 इतकी मतं मिळाली होती. पण 2019च्या लोकसभेला या मतदारसंघातलं चित्र हे पूर्णपणे वेगळं होतं. एकतर नाना पटोलेंनी भाजपची साथ सोडल्यानं इथं भाजपला मोठा खड्डा पडला होता. भाजपला इथं वेगळा पर्याय शोधावा लागला. भाजपने भंडाऱ्याचे तत्कालीन नगराध्यक्ष सुनील मेंढे यांना उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं विद्यमान खासदार मधुकर कुकडे यांचा पत्ता कट केला आणि या जागेवर माजी शिक्षण राज्यमंत्री नाना पंचबुद्धे यांना उमेदवारी दिली. नाना पंचबुद्धे प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास स्वतः प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केला होता. मात्र निकालानंतरचं चित्र पूर्णपणे वेगळं होतं. सुनील मेंढे यांनी नाना पंचबुद्धे यांचा 1,97,867 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत सुनील मेंढेंना 6,46,152 मतं मिळाली, तर नाना पंचबुद्धे यांना 4,48,285 मतं मिळाली. आता येतो आपला चौथा पॉइंट. या पॉइंटमधून आपण सध्याचं लोकसभा मतदारसंघातलं गटातटाचं समीकरण आणि त्यांची ताकद समजून घेणार आहोत. तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे तीन पक्ष प्रभावी राहिलेले आहेत. इथे जातीच्या आधारावर राजकीय समीकरणं ठरतात, म्हणून इथल्या गटतटाच्या राजकारणाला तितकंच महत्व आहे. त्यामुळे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कुणाची ताकद आहे आणि कोणता फॅक्टर गेम चेंजर ठरतो ते पाहूयात. भंडारा गोंदिया मतदारसंघातला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमसर. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे राजू कारेमोरे हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात मधुकर कुकडे यांची वैयक्तिक ताकदही आहे. त्यांनी 1995, 99 आणि 2004 मध्ये सलग 3 वेळा भाजपकडून निवडणूक जिंकली होती. त्यानंतर ते काँग्रेस आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. 2018च्या लोकसभा पोटनिवडणुकीत कुकडे यांनी राष्ट्रवादीकडून विजय मिळवला होता.
या व्यतिरिक्त BRSच्या चरण वाघमारे यांची सुद्धा या मतदारसंघात ताकद आहे. 14 मध्ये चरण वाघमारे यांनी भाजपकडून ही जागा जिंकली होती, पण 2019 मध्ये पक्षाने त्यांचं तिकीट कापल्यानंतर त्यांनी भारत राष्ट्र समितीत प्रवेश केला. चरण वाघमारे यांचे नाना पटोलेंशी सुद्धा चांगले संबंध आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकीत इथं नाना पटोलेंची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभा निवडणुकीत सुनील मेंढेंना 1,10,772 मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धे यांना 74,116 इतकी मतं मिळाली होती. तुमसर नंतर दुसरा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे साकोली. साकोली मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे काँग्रेसचे Nana Patole आहेत. त्यांचं या मतदारसंघात अगदी एक हाती वर्चस्व आहे. हा नाना पटोलेंचा गृह मतदारसंघ असल्यानं कुणबी समाजाचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. या मतदारसंघात भाजपचे परिणय फुके हे त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेच्या निवडणुकीत सुनील मेंढेंना 1,15,272 इतकी मतं मिळालेली, तर नाना पंचबुद्धे यांना 82,836 इतकी मतं मिळाली होती. यानंतर येतो तो भंडारा विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात अपक्ष उमेदवार नरेंद्र भोंडेकर हे विद्यमान आमदार आहेत. निवडून आल्यानंतर त्यांनी मात्र महायुतीला पाठिंबा दिला होता, पण यंदा सुद्धा ते अपक्षच विधानसभा निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. इथं नरेंद्र भोंडेकरांविरोधात कोणताही पारंपरिक गट नसून विरोधकांची ताकद इथं विभागली गेली आहे. अलीकडेच इथं भाजपने युवा कार्यकर्ते अनुप ढोके यांना पाठबळ दिलंय. त्यांना भंडारा विधानसभेचं प्रचार प्रमुखही बनवलंय. त्यामुळे आगामी विधानसभेत तेच भाजपचे उमेदवार असतील अशी ही शक्यता आहे. या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेच्या निवडणुकीत सुनील मेंढे यांना 1,32,009 इतकी मतं होती, तर या तुलनेमध्ये नाना पंचबुद्धे यांना अगदी निम्मीच मतं मिळवता आली, जी पंचबुद्धेंना 77,456 इतकी मतं मिळाली होती. यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे अर्जुनी मोरगाव. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून तो गोंदिया जिल्ह्यात येतो. इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे मनोहर चंद्रिकापुरे हे विद्यमान आमदार आहेत, तर भाजपचे राजकुमार बडोले हे त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. बडोले यांनी या मतदारसंघातनं 2 वेळा 2009 आणि 14 मध्ये निवडणूक जिंकली होती. आता या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेचा विचार करायचा झाला तर सुनील मेंढेंनी 86,842 इतकी मतं मिळवलेली, तर नाना पंचबुद्धे यांना 71,743 एवढी मतं मिळाली होती. अर्जुनी मोरगाव नंतर गोंदिया जिल्ह्यातील दुसरा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे तिरोडा. या मतदारसंघात भाजपचे विजय रहांगडाले हे विद्यमान आमदार आहेत. त्यांचा या मतदारसंघात अधिक प्रभाव दिसून येतो. 14 आणि 19 मध्ये सलग 2 वेळा त्यांनी इथनं विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. इथं काँग्रेसचे माजी आमदार दिलीप बनसोड हे प्रमुख विरोधक आहेत. तसंच रविकांत बोपचे हे सुद्धा या मतदारसंघात आपली ताकद चांगलीच बाळगून आहेत.
या मतदारसंघातनं 19च्या लोकसभेचा विचार केला तर सुनील मेंढेंनी 89,144 इतकी मतं घेतली होती, तर नाना पंचबुद्धेंना 68,437 एवढी मतं मिळाली होती. भंडारा गोंदिया लोकसभेतील शेवटचा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे गोंदिया. गोंदिया विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विनोद अग्रवाल हे विद्यमान आमदार आहेत. इथं अग्रवाल विरुद्ध अग्रवाल असं चित्र दिसून येतं. भाजपचे गोपालदास अग्रवाल हे इथले त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. त्यांनी काँग्रेसकडून 3 वेळा इथनं निवडणूक जिंकली आहे. तर विनोद अग्रवाल हे मूळचे भाजपचेच होते, पण 2019च्या विधानसभेत गोपालदास अग्रवाल यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर विनोद अग्रवाल यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ते जिंकून सुद्धा आले. या मतदारसंघात काँग्रेसचे अमर वऱ्हाडे यांची सुद्धा काही प्रमाणात ताकद आहे. या मतदारसंघामधून 19च्या लोकसभा निवडणुकीत सुनील मेंढेंना 1,12,113 मतं मिळाली होती, तर नाना पंचबुद्धे यांना 73,697 इतकी मतं मिळाली होती. आता येतो आपला सगळ्यात शेवटचा आणि पाचवा पॉईंट, तो म्हणजे सध्याची राजकीय समीकरणं भंडारा गोंदिया लोकसभेचं वारं कुठे आहे याबद्दल काय सांगतात. तर भाजपचे सुनील मेंढे हे सध्या भंडारा गोंदियामधून पहिल्या टर्मचे खासदार आहेत. यावर्षी सुद्धा लोकसभा लढवण्यासाठी ते इच्छुक असल्याचं त्यांनी बोलूनही दाखवले. पण इथं भाजपच्या परिणय फुके यांनी सुद्धा आधीपासून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. खरं तर परिणय फुके हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे या निवडणुकीत मेंढे यांना डावलून परिणय फुके यांना तिकीट मिळण्याची शक्यता ही जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. पण परिणय फुके हे मूळचे नागपूरचे असल्यानं स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा त्यांच्या उमेदवारीला विरोध असल्याची चर्चा आहे. नागपुरी पार्सल आम्हाला चालणार नाही अशी भूमिका स्थानिक कार्यकर्त्यांची असल्याचं बोललं जातंय. परिणय फुके हे सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व नाहीये, त्यांची केवळ कंत्राटदार आणि ठेकेदारांशी जवळीक आहे अशी तक्रार सुद्धा स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आहे. दुसरीकडे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर सुनील मेंढे हे सुद्धा मागच्या 4 वर्षांमध्ये मतदारसंघातनं गायब होते. त्यांचा लोकांशी संपर्कही तुटला होता, ते बातम्यांमधून सुद्धा गायब होते. त्यामुळे सध्या त्यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. असं असलं तरी आता सुनील मेंढे मागच्या काही दिवसात मतदारसंघात पुन्हा सक्रिय झालेत. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत असताना त्यांनी भंडाऱ्यात रथयात्रा सुद्धा काढली होती. या रथयात्रेच्या माध्यमातून त्यांनी केंद्रातल्या नेत्यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. याशिवाय मेंढे यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही पाठिंबा आहे. असं एकंदरीत चित्र असलं तरी भाजपकडून उमेदवार कोण असणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याशिवाय 2004 पासूनचा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर रिपीट केलेल्या उमेदवाराला मतदारांनी नेहमीच डावलले किंवा स्वीकारलं नाहीये. त्यामुळे सुनील मेंढेंना पुन्हा उमेदवारी देऊन भाजप हा धोका पत्करणार का, हाही मोठा प्रश्न आहे. आता या व्यतिरिक्त महायुतीकडून उमेदवार ठरवण्यात ज्यांची भूमिका महत्त्वाची असेल ते राष्ट्रवादी अजित पवार गटातले प्रफुल्ल पटेल.
अजित पवार गटात असलेल्या प्रफुल्ल पटेल यांनी ही जागा आपल्याकडे यावी यासाठी ताकद सुद्धा लावली आहे. पण ही जागा अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता अगदीच धूसर आहे. भाजपकडून हेमंत पटले आणि विजय शिवणकर हे सुद्धा सध्या स्पर्धेत आहेत. तसंच सुनील मेंढे यांच्याशी प्रफुल्ल पटेल यांचे संबंध चांगले आहेत असं सांगितलं जातं. त्यामुळे भाजपने जर त्यांना उमेदवारी दिलीच तर प्रफुल्ल पटेल इथनं आपला दावा सोडण्याची शक्यता आहे. मात्र परिणय फुके यांना उमेदवारी मिळाली तर प्रफुल्ल पटेल त्यांचा प्रचार करतील का याच्या शक्यता कमी आहेत असं तिथल्या पत्रकारांचं म्हणणं आहे. बरं, हे झालं महायुतीचं. महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडून सुद्धा इथं तयारी केली जाते. या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची म्हणावी तशी ताकद नाहीये. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराशी दोन हात करण्यासाठी काँग्रेसचाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरावा लागणार आहे. यासाठी Nana patole यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. अगदी वेळच पडली तर काँग्रेसकडून Nana patole यांना सुद्धा इथनं मैदानात उतरवलं जाऊ शकतं. पण नाना पटोलेंकडे सध्या राज्याच्या काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी असल्यानं त्यांना पक्ष लोकसभेच्या रिंगणात उतरवणार का याविषयी प्रश्नचिन्ह आहे. याशिवाय काँग्रेसकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, माजी आमदार सेवक वाघाये यांच्यासह जयश्री बोरकर यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. या मतदारसंघात आतापर्यंत एकही महिला खासदार झालेला नाहीये. त्यामुळे इथनं महिला उमेदवार दिला तर काँग्रेसला फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. थोडक्यात काय तर काँग्रेसकडून Nana patole आणि राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल हे या मतदारसंघात किंग मेकरच्या भूमिकेत असतील एवढं मात्र नक्की. तर हे होतं भंडारा गोंदिया लोकसभेचं राजकारण. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ यंदाच्या लोकसभेला कोणाच्या पारड्यात जाईल? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि 5 पॉईंटमध्ये लोकसभा हा आमचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.